गुरुशिष्याच्या नात्याला काळिंबा फासणारी घटना अकोले तालुक्यातून समोर आली आहे. अकोले शहरातील एका महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीसोबत त्याच महाविद्यालयात प्राध्यापक असणाऱ्या यासीन सय्यद नावाच्या एका शिक्षकानं विवाहित मुलीची छेड काढल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यानंतर पीडितेनं महाविद्यालयासमोरच त्या शिक्षकाला चांगला चोप दिला असून ही बातमी वाऱ्यासारखी अकोले शहरात पसरल्यानंतर मोठा जमाव या ठिकाणी जमा झाला होता. ग्रामस्थांनी महाविद्यालयात येऊन महाविद्यालय बंद पाडले असून अकोले शहरात मोठा तणाव निर्माण झाला आहे. सय्यद नावाच्या शिक्षकाला निलंबित करून कारवाई करत नाही तोपर्यंत कॉलेज चालू देणार नाही असा आक्रमक पवित्रा आता नागरिकांनी घेतला असून नागरिकांचा मोठा जमाव आता अकोले शहराच्या दिशेनं आला असून अकोले बंदची हाक देण्यात आली आहे. आणि आताची मोठी अपडेट समोर आली आहे. संतप्त नागरिकांच्या जमावानं अकोले महात्मा फुले चौकात येऊन रास्ता रोको केला असून शेकडोंच्या संख्येनं नागरिक या ठिकाणी रस्त्यावर बसले असून रास्ता रोको करण्यात आला आहे. संपूर्ण अकोले शहर कडकडीत बंद करण्यात आला आहे. अकोले शहरामध्ये मोठा तणाव निर्माण झाला असून हिंदू संघटना आता रस्त्यावर उतरल्या असून अकोले शहरात हिंदू मुस्लिम तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे.
या सय्यद नावाच्या इजाड्याचं करायचं काय? या सय्यद नावाच्या.